कोणी तुमच्या सरळ स्वभावाचा फायदा घेत असेल तर त्याच्याशी कसे वागावे? जशास तसे वागलो तरच या जगात आपला निभाव लागेल. अन्यथा बालपणी आपण खेळ खेळायचो तो आठवतो का? कोणीही यावे, टपली मारून जावे. ज्याच्यावर राज्य त्याचे डोळे रुमालाने बंद असतात आणि बाकीचे गडी येऊन टपले मारून जात असत. मारणाऱ्याच्या आवाजाने, स्पर्शाने, हसण्याने तो कोण आहे हे ओळखायचे. या खेळात राज्य घेणारा खेळाडू रडकुंडीला येत आणि बाकीचे खेळाडू हात धुवून घेत असत. बालपण संपले, पण आजही आपल्याशी हा खेळ अनेकदा खेळला जातो. कोणीही येतो, आपल्याला अपशब्द बोलून जातो, दोषी ठरवतो, सल्ले देतो, अपमान करतो, फसवतो. तुमच्यासोबतही असे घडते का? या कलियुगात फार सरळ, फार प्रामाणिकपणा, साधूपणा दाखवून काही उपयोग नाही. आपण फक्त वापरले जाणार आणि एखादी वस्तू वापरून आपण कशी फेकून देतो तसेच आपला वापर झाल्यानंतर आपल्याला अलगद बाजूला केलं जातं. फार सरळपणाने कोणी वागू नये. जंगलातून फेरफटका मारून पहा. सरळ झाडांना कापून नेतात, वेडीवाकडी झाडे तशीच ठेवतात. स्पष्टवक्ते व्हा. एखादी गोष्ट जर आवडली नाही किंवा तुम्हाला दुसऱ्याला द्यायची नसेल तर त्यांना नकार द्या. त्याला काय वाटेल याचा तुम्ही अजिबात विचार करू नका. फायदा घेणारे फक्त मित्रच असतात. जशास तसे अशा लोकांशी व्यवहार करा. तुमचा स्वभाव नसेलही नंतर पश्चाताप करत बसण्यापेक्षा ते एकदा केले की परत ते तुमच्या वाट्याला येत नाही. क्षणिक वेळेसाठी दुःख होईल नकार देण्याने व जशास तसे वागण्याने, पण फायदा घेणे नक्की बंद होईल. अत्यंत सरळ वृत्ती म्हणजेच भोळासाम वृत्ती कधीही नसावी. अशा लोकांना जग फसवते. ठकास ठक असावे. उद्धट लोकांशी उद्धटच असावे, असाच व्यवहार ठेवावा. चांगल्या स्वभावाच्या माणसांचा लोक अनेकदा फायदा घेतात. असे लोक सहसा प्रेमळ, मदतशील आणि विनम्र असतात. त्यामुळे त्यांच्याकडे सहनशीलतेची मोठी मर्यादा असते. काही जण त्यांच्या या चांगलेपणाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करतात. कारण त्यांना माहीत असते की ही लोकं नाही म्हणण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे चांगल्या स्वभावाच्या माणसांना अनेकदा अनावश्यक कामे, जबाबदाऱ्या किंवा आव्हानांचा सामना करावा लागतो.
त्यांच्या दयाळूपणाची आणि सहनशीलपणाची मर्यादा ओलांडली जाते आणि त्यांच्याकडून अधिक अपेक्षा ठेवण्यात येतात. चांगला स्वभाव हा गुण असला तरी त्याचा योग्य तो समतोल राखणे गरजेचे आहे. अन्यथा त्याचाच त्रास होण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच योग्य वेळ पाहून समोरच्यावर आपला प्रभाव पाडणे गरजेचे आहे. आणि जे काम समोरचा त्याच्या फायद्यासाठी तुम्हाला सांगत असेल त्याला नाही म्हणायला शिका. माणसाच्या स्वभावातील दोष चांगुलपणाचा नसतो, तर चांगल्या माणसांच्या आत्मघातकी शेळपटपणाचा असतो. शाळेत संस्कृतमध्ये एक धडा होता. एक साप लोकांना खूप त्रास देत असे. म्हणून लोक नारद मुनींकडे येतात आणि तक्रार करतात. नंतर मुनींच्या सांगण्यावरून तो साप लोकांना चावायचे बंद करतो. आता हा साप चावू शकत नाही, त्यामुळे लोक त्याला येता जाता किडामुंगीसारखे ठेचून पुढे जातात. कालांतराने एकदा तो साप नारद मुनींना मरणासन्न अवस्थेत दिसतो. तेव्हा ते त्याला समजवतात की मी तुला उगाच दहशत करू नको म्हणालो, फणा काढू नको असे नव्हतो म्हणालो. आपल्याला विनाकारण कोणी त्रास देऊ नये म्हणून तुझी तेजस्विता दिसायला हवी होती. तसेच तुझ्या सामर्थ्याची जाणीवही करून द्यायला हवी. याचा अर्थ असा होत नाही की प्रत्येक वेळेला आपलेच म्हणणे खरे करणे, तर याचा अर्थ असा आहे योग्य वेळ येताच दुसऱ्याला आपला वापर करू न देणे. लोकमान्य टिळकांचा शाळेतला एक प्रसंग आठवतो. वर्गातल्या मुलांनी शेंगा खाऊन टरफले टाकली. शिक्षकांनी एकेकाला कान धरून जाब विचारला. कोणीच कबुली देत नाही म्हटल्यावर सरळ स्वभावाच्या लोकमान्य टिळकांना उभे केले. त्यांच्याकडूनही उत्तर येत नाही म्हटल्यावर टरफले उचलण्याची शिक्षा सुनावली. बाकीचे वर्गमित्र गालातल्या गालात हसू लागले. तेव्हा लोकमान्य टिळकांनी बाणेदारपणे उत्तर दिले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. शिक्षकांच्या दृष्टीने तो उर्मटपणा ठरला असेल, परंतु हा स्वभाव त्यांनी स्वराज्याच्या वेळेस दाखवत ब्रिटिशांना खडसावून सांगितले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. सत्याला स्वाभिमानाची जोड मिळाली की त्याचे तेज आपोआप झुकू लागते. यासाठी सत्याची कास धरावी, म्हणजे निर्भीडपणा आपोआप अंगी बांधला जातो. हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही सत्याच्या मार्गाने चालूया. स्वभावात सरळपणा असला तरी हरकत नाही, परंतु त्याचा गैरफायदा कोणी घेणार नाही याबद्दल जागरूक राहूया.
धन्यवाद.